मतांचा मौनधर्म. मतांचा मौनधर्म. गावात निवडणुकीची चाहूल लागली की हवा जड होते. गावात निवडणुकीची चाहूल लागली की हवा जड होते आणि काही चेहरे अचानक आपल्या जवळ येतात. आणि काही चेहरे अचानक आपल्या जवळ येतात, जणू काळाला उलट चालायला लावतात. गावात निवडणुकीची चाहूल लागली की हवा जड होते आणि काही चेहरे अचानक आपल्या जवळ येतात, जणू काळाला उलट चालायला लावतात. ज्यांनी कधी उंबरठा पाहिला नव्हता घराचा, ज्यांनी कधी उंबरठा पाहिला नव्हता घराचा, ते आज कुशल विचारपूस करतात. ज्यांनी कधी उंबरठा पाहिला नव्हता घराचा, ते आज कुशल विचारपूस करतात. ज्यांनी कधी नाव विचारलं नव्हतं, ते आज आपल्याला आपला माणूस मानतात. ज्यांनी कधी उंबरठा पाहिला नव्हता घराचा, ते आज कुशल विचारपूस करतात. ज्यांनी कधी नाव विचारलं नव्हतं, ते आज आपल्याला आपला माणूस मानतात. सेवेच्या नावाने सुरू होणाऱ्या ह्या भेटी, सेवेच्या नावाने सुरू होणाऱ्या ह्या भेटी हळूहळू व्यवहाराच्या वाटेवर वळतात. सेवेच्या नावाने सुरू होणाऱ्या या भेटी हळूहळू व्यवहाराच्या वाटेवर वळतात. चिकन मटनचा सुवास, चिकन मटनचा सुवास जिथे माणुसकीपेक्षा मतांचा भाव जास्त सांगतो. चिकन मटनचा सुवास जिथे माणुसकीपेक्षा मतांचा भाव जास्त सांगतो. दारूच्या बाटल्या लोकशाहीच्या पायाशी ठिणग्यासारख्या फुटतात. दारूच्या बाटल्या लोकशाहीच्या पायाशी ठिणग्यासारख्या फुटतात. निवडणूक संपली की या सगळ्या सौजन्याचा पाऊस अचानक थांबून जातो. निवडणूक संपली रे संपली की या सगळ्या सौजन्याचा पाऊस अचानक थांबून जातो आणि मतदारांची साधी गरज पुन्हा वजन मोजणाऱ्या काट्यावर चढत जाते. आणि मतदारांची साधी गरज पुन्हा वजन मोजणाऱ्या काट्यावर चढत जाते. एक दिवा लावणे, एक चौकातला दिवा लावणे, एक नाली बांधणे, एक साधा अर्ज पुढे ढकलणे, ही कामेही अचानक प्रतिफळाची किंमत मागू लागतात. एक दिवा लावणे, एक चौकातला दिवा लावणे, एक नाली बांधणे, एक साधा अर्ज पुढे ढकलणे, ही कामेही अचानक प्रतिफळाची किंमत मागू लागतात. आणि इथेच लोकशाहीचा श्वास जड होतो. आणि मित्रांनो, इथेच लोकशाहीचा श्वास जड होतो, कारण समाजाची माती फक्त पैशाने नव्हे तर दुहेरी चेहऱ्यांनी सुकून जाते. आणि इथेच लोकशाहीचा श्वास जड होतो, कारण समाजाची माती फक्त पैशाने नव्हे तर दुहेरी चेहऱ्यांनी सुकून जाते. तरीही या अंधाऱ्या चित्रावर एक प्रकाश रेषा कायम असते मित्रांनो.
तरीही या अंधाऱ्या चित्रावर एक प्रकाश रेषा कायम असते मित्रांनो. काही माणसं अजूनही निवडणुकीच्या हिशोबावर नव्हे, मानवतेच्या तत्वावर चालतात. या अंधाऱ्या चित्रावर एक प्रकाश रेषा कायम असते. काही माणसं अजूनही निवडणुकीच्या हिशोबावर नव्हे, तर मानवतेच्या तत्वावर अजूनही चालतात. त्यांच्यावरच समाजाचा नवा आधार उभा असतो आणि त्यांच्यावरच समाजाचा नवा आधार उभा असतो. आज मी एकच प्रश्न सर्वांसमोर शांतपणे ठेवतो. आज मी एकच प्रश्न सर्वांसमोर शांतपणे ठेवतो. मत विकत घेणारी माणसं चुकीची असतात. मत विकत घेणारी माणसं चुकीची असतात, पण मत विकणारी माणसं लोकशाहीला तुटक बनवतात नाही का? मत विकत घेणारी माणसं चुकीची असतात, पण मत विकणारी माणसं लोकशाहीला तुटक बनवतात. मत म्हणजे कागदाचा तुकडा नाही मित्रांनो. मत म्हणजे कागदाचा तुकडा नाही मित्रांनो. ते आपल्या प्रतिष्ठेचं, आपल्या मुलांच्या भविष्यातील पहिलं पवित्र वचन आहे मित्रांनो. मत म्हणजे एक कागदाचा तुकडा नाही मित्रांनो, ते आपल्या प्रतिष्ठेचं, आपल्या मुलांच्या भविष्यातील पहिलं पवित्र वचन आहे. आपण ते जपलं तर समाज उभा राहील. आपण ते जपलं तर समाज उभा राहील. आपण ते विकलं तर माणुसकीच्या घराचा पाया आपल्याच हातांनी ढासळेल मित्रांनो, आपल्याच हातांनी ढासळेल.
वा वा, छान. सध्या
म्हणून मत द्या, म्हणून मत द्या पण विकू नका. म्हणून मत द्या पण विकू नका, कारण मत विकलं तर आपण नेता नव्हे, आपल्या स्वतःच्या विवेकालाच हरवून टाकू. आपल्या स्वतःच्या विवेकालाच हरवून टाकू. आपल्या स्वतःच्या विवेकालाच हरवून टाकू मित्रांनो.
वा वा, कवीनं आपल्या.